नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे फक्त प्रेम. तर आजचा आपला टॉपिक असा आहे, सो सोप्या पद्धतीने मुलगी कशी पटवायची. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मुलगी पटवण्यासाठी सोपे उपाय. हे तुम्ही जर यूज केले, ते तुम्ही यूज केल्यावर मुलगी लगेच पटेल. मित्रांनो, असे सोपे एवढे सोपे उपाय तुम्हाला कोणीच सांगणार नाही. भरपूर वेळा असं होत असेल, तुम्हाला कोणती मुलगी आवडत असेल आणि तुमच्या मनामध्ये विचार येत असतो, यार काही करून या मुलीला मला पटवायचं आहे, आणि तुम्ही यासाठी मेहनत करत असता. तुम्ही तुमच्या मनाला विचारा की तुम्ही तिला पटवण्यासाठी किती काय काय मेहनत घेतली, पण ती मुलगी पटली नाही, कारण की तुम्ही ट्रायच वेगळ्या पद्धतीने केला आहे. तर माझ्या मी जे सांगते त्या पद्धतीने ट्राय करा, ती मुलगी लगेच पटेल. पुढे जाण्या अगोदर माझ्या फक्त प्रेम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. चला तर मग बघूया आजचा पहिला पॉईंट. ज्या मुलीला पटवायचं आहे त्या मुलीविषयी जाणून घे जाणून घेणे. हे बघा मित्रांनो, मी नाही म्हणत आहे की त्या मुलीविषयी सर्वांनाच विचारा, हे खूप चुकीचं होईल. तिला काय आवडतं, काय नाही आवडत, तिचा कशात इंटरेस्ट आहे, कशात नाही, आजकाल तिच्यासोबत काही नवीन होत आहे का, तिच्याविषयी काही वाईट होत आहे का. जर तुम्ही ही माहिती आताच जमा करून घेतली तर नंतर तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. समजा एखादी गोष्ट करायची आहे आणि तुम्हाला त्याची काहीच माहिती नाही, तर त्या गोष्टीविषयी तुम्ही अगोदरच माहिती काढली तर तुम्हाला काही पुढं प्रॉब्लेम होणार नाही, बरोबर? त्यामुळे मुलीची माहिती अगोदर घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करू शकता, त्या मुलीला तुम्ही कुणाच्या मदतीने भेटा, म्हणजे तिचा एखादा मित्र असेल, मैत्रीण असेल, तर तिच्या त्याच्या थ्रू तुम्ही तिला भेटा. त्यामुळे ती तुमच्याशी फ्रेंडशिप करायला, मैत्री करायला घाबरणार नाही, ती सहज लगेचच तुमच्याशी फ्रेंडशिप करेल. तर प्रयत्न करा की अशी कोणती व्यक्ती आहे का जी तुम्हाला तिच्या तिच्यापाशी नेईल. आणखी तुम्ही एक काम करू शकता, तिच्यात आणि तुमच्यात एखादी कॉमन गोष्ट शोधा. त्यामुळे काय होईल, तुम्ही जर समजा बोलत असले तर ज्या टॉपिकवर तुमचा जो कॉमन टॉपिक आहे त्या कॉमन टॉपिकवर तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला बोलता बोलता वेळ कुठे निघून गेला, टाईमचा अजिबात पताच राहणार नाही. त्यामुळे कॉमन पॉईंट शोधा. चला तर मग बघूया दुसरा पॉईंट. दुसरा पॉईंट असा आहे, बोला कमी आणि ऐका जास्त. काही मुलं म्हणजे गलती करतात की तेच बोलतात आणि त्या समोरच्या पर्सनला, पार्टनरला बोलूच देत नाही. त्यामुळे ती कम्फर्टेबल होणार नाही तुमच्यामध्ये आणि तिला असं कम्फर्टेबलनेस आणून द्यायसाठी तुम्हाला तिचं ऐकावं लागेल. तुम्ही तुमची बडबड थोडी कमी करा आणि तिचं ऐका. त्यामुळे माझ्या दादांनो, तिला कम्फर्टेबलनेस होईल आणि ती विचार करेल की मी या मुलासोबत बोलताना खूप कम्फर्टेबल आहे.
तर तुम्ही बोला कमी आणि ऐका जास्त, ठीक आहे. आणि ती कम्फर्टेबल तेव्हाच फील करेल जेव्हा ती तुमच्यासोबत जास्त बोलेल, आणि ती जेव्हा तेव्हाच जास्त बोलेल जेव्हा तुम्ही तिला बोलू द्याल. तर दादांनो, प्रयत्न करा मुलीला जास्त बोलू द्या. चला तर मग बघूया तिसरा पॉईंट. तिसरा पॉईंट असा आहे, तारीफ करणे. तारीफ करणे म्हणजे नेमकी कशी तारीफ करणे? येथे तुम्ही तिची तारीफ करा, पण तिला समजले नाही पाहिजे की यांनी आपली तारीफ केली. फॉर एक्झाम्पल, ती मुलगी खूप हुशार असेल, पण तुम्ही असं म्हणा की माझी मैत्रीण पण तुझ्यासारखी दिसत होती, आणि फॉर एक्झाम्पल काही नाव घेऊ शकता तुम्ही, आणि ती पण तुझ्यासारखी हुशार होती. यामुळे काय होईल, तुम्ही तिची तारीफ कराल, पण ती म्हणजे तुम्ही डायरेक्ट तारीफ नाही केली, तुम्ही तुमच्या मैत्रिणीच्या थ्रू तारीफ केली. तुम्ही असं म्हटलं पण तिला समजून जाईल की तुम्ही तिची तारीफ केली आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट पण नाही म्हटलं. इथे तुम्ही डायरेक्ट पण म्हणू शकता, पण असं कॉमन नका तारीफ करू. फॉर एक्झाम्पल, तू खूप छान दिसते, तू छान हसतेस, काही वेगळ्या पद्धतीची तारीफ करा जी कोणी करत नाही अशा पद्धतीची, ठीक आहे. तर बघूया चौथा पॉईंट. तर चौथा पॉईंट असा आहे, तुम्ही तिच्या मैत्रिणीशी फ्रेंडशिप करा. मैत्रिणीशी म्हणजे बेस्ट फ्रेंडशी के केली तर फारच छान. यामुळे काय होईल, तुम्ही तिच्याशी फ्रेंडशिपच करा, फक्त तिच्याशी तुम्हाला फ्रेंडशिपच निभवायची आहे. तर यामुळे काय होईल, ती आजकाल काय विचार करते, तिला काय आवडते नाही आवडत ते तर तुम्हाला माहीतच आहे. नंतर ती आजकाल काय विचार करते, ती तुमच्याबद्दल काय विचार करते, याची तुम्हाला माहिती होईल. तर साध्या भाषेत सांगायचं म्हणजे तुम्ही तिच्या मैत्रिणी मित्रमैत्रिणींमध्ये तुमचं एक इम्प्रेशन जमवा, कारण की हेच उद्या हेच मित्रमैत्रिणी तुमच्या त्या जिला तुम्ही पटवायचं आहे तिला सांगतात की नाही गं तो असा आहे, तो तसा आहे, त्याच्यासोबत फालतू हे नको करू असं वगैरे. त्यामुळे इम्प्रेशन जमवा मित्रमैत्रिणीत, ठीक आहे. चला तर बघूया नेक्स्ट. तर नेक्स्ट बघूया पाचवा पॉईंट. तर पाचवा पॉईंट असा आहे, त्या मुलीला किंमत द्या जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. तर एखाद्या दिवशी ती आली नाही तर फ्रेंड्सला विचारा की का रे बाबा, जे काही फॉर एक्झाम्पल नाव आहे, ती का आली नाही, कशी काय झालं तिला वगैरे. तर त्यांना पण समजून जाईल की तुम्ही तुमच्या तिच्यावर प्रेम करता. त्यामुळे तिची तिला फार असं मी खूप इम्पॉर्टंट आहे या टाईपची फिलिंग येईल. त्यामुळे मुलीला जास्त किंमत द्या. आता बघूया सहावा पॉईंट. सहावा पॉईंट असा आहे, भोळेपणा दाखवणे. तुम्ही फॉर एक्झाम्पल सांगते मी, तुम्हाला एखाद्या टॉपिकबद्दल माहिती आहे आणि तिला पण माहिती आहे, तर तुम्ही असं तिला फील करून सांगा की मला याबद्दल काहीच माहिती नाही, तर ती तुम्हाला समजून सांगेल. आणि विश्वास करा, ती इतक्या सुंदर पद्धतीने तुम्हाला समजून सांगेल की ते तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही आणि यामुळे तुमची क्लोजनेस पण वाढेल.
तर ठीक आहे, तुम्हाला भोळेपणा दाखवायचा आहे, तुम्हाला जरी माहीत असलं तरी तुम्हाला भोळेपणा दाखवायचा आहे, ठीक आहे. तर हे तर झालं तुम्हाला काय करायचं आहे. आता काय नको करायचं ते सांगते मी. तर पहिली गोष्ट अशी, मुलीचा अनादर करू नका. तिला सर्वांसमोर तर अजिबात तुम्ही तिच्यावर रागवू नका, बोलू नका, कारण की ती एक वेगळीच फिलिंग असते की याने मला सर्वांसमोर बोललं, ती तुम्हाला अजिबात पटणार नाही या बाबतीत असे कराल तर तुम्ही. तर मर्दांगी तर तिच्यावर अजिबात झाडू नका, फॉर एक्झाम्पल मर्दा मर्दांगी झाडू नका. नंतर मुलीच्या बाबत चाळे लावू नका. म्हणजे तिच्या मैत्रिणीला तुम्ही सांगाल की ती खूप भाव खाते, ती खूप चिडकी आहे, असं तर अजिबात करू नका. नंतर तिला जलस फील नका करू सध्या तरी, कारण की ती तुम्हाला अजूनपर्यंत पटलेली नाही आहे. तर तुम्ही तिला जलस फील कराल तर ती तुम्हाला अजिबात पटणार नाही. त्यामुळे फॉर इम्पॉर्टंट तुम्ही तिला जलन अजिबात फील करू नका. तर मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येते मी लगेचच, तोपर्यंत बाय.